नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, येत्या 16 मार्चला एक भव्य दिव्य ओपनचं मैदान जयंत केसरी मैदान कासेगाव येथे संपन्न होत आहे. या मैदानात रत्ती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% आपल्याला दिसतील. या मैदानाचं प्रथम पारितोषिक बघताय 5,16,265 रुपये. तसेच मित्रांनो, पुढील पारितोषिक देखील मित्रांनो चांगलं आहे या मैदानाला. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण आहे HTC लाईव्हवरती. आणि मित्रांनो, टॉपचं मैदान आहे, त्याच्यामुळे आपल्या सर्वांचा लाडका दशमिंद केसरी बकासूर या मैदानात येणारच. आणि बकासूर येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची, तर कोणासोबत पळणार बकासूर? तर मित्रांनो, 2-3 नंदींसोबत बकासूरच्या पायरीत चर्चा चालू आहे, परंतु नियोजन मामाच करतात. आणि मित्रांनो, आपला पायरा मला वाटतं मैदानातच दिसेल, परंतु एक अंदाजे पायरा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि दशमिंद केसरी बकासूर ही एवन जोडी या कासेगाव मैदानात पळताना दिसू शकते. सर्जा पण मित्रांनो दुखापतीतून आता जवळजवळ बरा झाला आहे, त्याच्यामुळे ही एवन जोडी हे मैदान गाजवण्यासाठी सज्ज होऊ शकते, कारण या जोडीला जबरदस्त असा स्पीड आहे. मराठवाडा केसरी आणि असेच अनेक मैदानं या जोडीने गाजवले आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर हा पायरा आपला या कासेगाव मैदानात दिसू शकतो. तर कसे वाटले व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.